परदेशी लोकांच्या मजबुरी आणि आपल्या लोकांच्या मूर्खतेची काही उदाहरणे. 8 महिने थंडी असल्यामुळे कोट घालणे त्यांची मजबुरी, पण भर उन्हात लग्नात कोट घालणे हा आपला मूर्खपणा. ताजं अन्न न मिळाल्यामुळे सडलेल्या मैद्यापासून पिझ्झा, बर्गर, नूडल्स खाणे त्यांची मजबुरी, तर आपल्याकडे 56 भोग सारखे अन्न सोडून 400 रुपयाचा पिझ्झा खाणं हा आपला मूर्खपणा. कमी प्रमाणात धान्य असल्यामुळे मांस खाणे त्यांची मजबुरी, तर इथे 80 प्रकारचे धान्य असल्यावरही मांस खाणं हा आपला मूर्खपणा. फ्रेश भाजीपाला नसल्यामुळे फ्रीजचा वापर करणे त्यांची मजबुरी, तर बाजारात रोज ताजा भाजीपाला भेटत असल्यावर फ्रीज मधून सडलेल्या भाज्या खाणे हा आपला मूर्खपणा. लस्सी, मठ्ठा, छाछ नसल्यामुळे कोल्ड्रिंक्स पिणं ही त्यांची मजबुरी, तर 36 प्रकारचे दूध, रस, सरबत यांसारखे पेय असल्यावर कोल्ड्रिंक्स पिणं हा आपला मूर्खपणा. आपली भारतीय संस्कृती महान आहे, पण त्यावर विचार करणे जरुरीचे आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.